नमस्कार सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे मी हंगाथा देवडा जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी निशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे ना। <laughs> अरे मत। सॉरी। काश मैं महंगी ले पाती। नहीं फेना सुपर वॉश टिकिया बेहतरीन झाग कोमल हाथ रोजो चंदन सुपर चमक महंगी टिकिया जैसी धुलाई सुपर वॉश टिकिया में समाई फेना ही लेना फेना। पंचायत राजगाव शेणपुंजी आणि पोलीस स्टेशन एम आय डी सी वाळूस यांच्या संयुक्त विद्यमानं आम्ही दोन्ही दोघांनी मिळून रांजणगाव येथील माउंट व्हॅली शाळा त्याच्या बाजूला चिकन मटणचे दुकान होते आम्ही वारंवार त्यांना नोटीस दिल्या परंतु त्या लोकांनी कुठले अतिक्रमण त्यांचं काढलं नाही त्यामुळं आज दोघांनी मिळून संयुक्त अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवली आणि ते अतिक्रमण निष्कासित करण्यात आलं जे ते आज अवैध दुकानं होते ते चित्रपटाचे सर यापुढं नागरिकांना असं आवाहन करण्यात येतं की आपले दुकान वगैरे जे ते मागे घ्यावं जेणेकरून रस्त्याची वाहतूक वगैरे सुरळीत होईल मुख्य रस्ता जो आहे वारंवार तिथं ट्राफिक होतं अडथळा निर्माण होतो सर सातत्यानं अतिक्रमणाच्या तक्रारी केल्या जातात यापुढं काय कारवाई करण्यात येईल यापुढे तक्रारी आल्यानंतर लगेच मोहिम्राबाबत अतिक्रमण निष्काजित करण्यात येईल त्याच्या या निमित्ताने राजा वासियांना काय आवाहन करण्यात राजाव वासियांना आवाहन याद्वारे करण्यात येते की आपण आपल्या दुकानं जे आपल्या जेवढी जागा आहे त्या पद्धतीनं हे करावं जास्त अतिक्रमण वाढू नये धन्यवाद ज्या ठिकाणी ग्रामपंचायत राांगाव यांचे निवेदन प्राप्त झाले होते की सदर ठिकाणी चिकन मटण सर मच्छी यांचं शाळे शाळेजवळ अतिक्रमण झाला आहे आणि त्या अतिक्रमणामुळे तिथं ते घाण टाकून चिकन मटणचे जे बेस्टेज असतं ते काटल्यामुळं सदर मुलांना त्यापासून त्रास होत असल्याने सदर कार्यक्रम झाला असता सदर ठिकाणी लहान मुलींनी मुलांनी की कॅपे मांडण्यामुळे तात्काळ इथं आता कारवाई झालेली आहे तसेच मुलींनी छेडछाडीबद्दल जे तक्रार केल्या आहे तर त्याबद्दल इथं जामीन पथकाच्या मॅडम आल्या होत्या त्यांनी त्यांना सांगितलं आहे की कोणत्याही कुठेही जर छेडछाड वगैरे होत असेल तर तात्काळ एकशे बाराला कॉल करा जामीन पथकाला कॉल करा त्या ठिकाणी येऊन तात्काळ जे रोड रोम्यू आहे त्याचा बंदोबस्त करता येईल व एक भयमुक्त रांगणगाव एम आय डी सी आणि वाळू एम आय डी सी ते आपल्याला साकारता येईल त्यामुळे नागरिकांना आणि मुलांना मोठी नाहीच आव्हान आहे कोणाला काही अडचण असल्यास तरी तात्काळ एकशे बारा या टोल फ्री नंबरवर कॉल करा आपलं समस्या निवारण एक वास्त करण्यात येईल तसेच राधांगा वाशिया आणि भाऊ एक यांची विनंती आहे की त्यांनी कुठेही अतिक्रमण करू नये अतिक्रमण केल्यास ग्रामपंचायतच्या सहकार्याने आम्ही तिथं तत्काळ अतिक्रमण काढू जेणेकरून र रदारी मोका रुग्ण मोकळी होईल व लोकांना मोका श्वास घेता येईल तर थेट शाळेच्या तक्रारी येतात आणि शाळेच्या टायमिंग वेगवेगळ्या आहे ते कसं हँडल करणार तुम्ही त्यासाठी आपले घरपी वाहन आहेत आपले एकशे बारा आहे आर्डसेल आहे तो मुंबईला आहे तिथे एकशे बारा नंबर टोर फिल् नंबर आहे इथं पूर्ण गोवा अडशेल असतो हा टोरफिल महा नंबर तो महाराष्ट्र आहे फक्त आपल्या रानरगाव एम एस मुर्ता गोवाचा मुद्दा हा टोर नंबर आहे आपला कुठे तेव्हा अडचण आले ट्वेंटी फोर आवर्स बाय सेवन हा नंबर चालू असतो आपल्या तात त्या ठिकाणी आपल्याला गाडी पोहोचू आपली जी समस्या आहे त्यांनी निडाक्रकार धन्यवाद परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल